यानंतर बातमी अमरावतीमधनं समोर येते. भाजप नेत्या Navneet Rana आणि आमदार Ravi Rana यांनी दुचाकीवर जाऊन अमरावतीच्या बडनेरा मतदारसंघात मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी. पाहुयात.
राणांचं तुम्ही औक्षण केलं आणि दुचाकीवरून निवडणुकीचं मतदान करायला आलात.
मला असं वाटते खूप पॉझिटिव्ह आहे माझं आणि पॉझिटिव्ह विचाराने जरी माझा पराभव झालेला आहे तरी मी लोकांमध्ये कंटिन्यू सतत लोकांमध्ये आहे आणि आमचं काही राजकीय पिंड नाही आहे की राजकीय पिंड असला वारसा आहे म्हणून आम्ही चालतोय. वारसा नाही आहे, फक्त संघर्ष आहे, आमचे कष्ट आहे, आमच्या रक्ताचा पाणी आहे. तर मला विश्वास आहे गेल्या डॉक्टर.